नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा आणि कॅलेंडराच्या नवीन वर्षात सुद्धा तुमचा स्वागत असा. कॅलेंडराच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता तुमका चार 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 आवाज येता तर ना माझी बायको म्हणजे मयुरी काहीतरी बनवता, म्हणजे रील will बघून काय नाही का बनवत असतं. तर आज London chocolate strawberry London strawberry chocolate जा का असा ता बनवता. तर तुमका दाखवते, कॅडबरी घातल्या ना ती दाखवते, थांबा. कॅडबरी वितळवसाठी लावलेली हा.
बटर टाकलं. काय पाणी उडलं तर घर करत नव्हता.
पाणी काय नाही, पाणी नाही उडत.
टाकतात Butter chocolate.
थांब. Butter आता काय टाकतोय? बटर.
हम्म हे बटर टाकते ना याच्यात.
ओके. त्यानंतर आता आपण स्ट्रॉबेरी
कट करून घेतली.
कुरकुरीत करून घेतली, म्हणजे कापून घेतली. आणि मंडळींनो ना आमचा स्ट्रॉबेरी चॉकलेट एवढा अफलातून झालेला, हम्म हम्म हम्म.
रेडी.
लाजवाब.
किती दिवस ना मी रील्स बघत होते.
ट्राय करा, ट्राय करा, एकदम सोपी पद्धत असं सगळ्या गोष्टीत. आता तू सांग कसं कसं काय काय केलं तर आपण दाखवलंय, पण एकदा परत एकदा सांग म्हणजे असं लक्षात राहील. आधी पहिले तुम्हाला
स्ट्रॉबेरी ना पहिला फ्रोझन केली, म्हणजे थोडी वेळ फ्रीझरमध्ये ठेवली.
आधी पहिली स्ट्रॉबेरी घ्यावा, त्यानंतर ती घराकडे आणून फ्रीजमध्ये ठेवा. त्यानंतर कॅडबरी आहे ना, तुमका जसे जेवढे हवे तेवढे चार पाच पाच सहा ते पाण्यात एक बाउल ठेवून मेल्ट करा आणि बटर टाका.
मेल्ट करा, त्याच्यात थोडं बटर टाका.
त्याच्यानंतर त्याच्यात थोडंसं पाणी टाका, कारण ते पूर्ण अशी ह्या होत नाही, ते वितळत नाहीत. मग सांग ना भाई, तू बनवलंय तर तू डिटेलमध्ये सांगत नाही म्हणून मी सांगतोय.
ते होता ना, बस तोच शेवटचा होता. मग स्ट्रॉबेरी ना कट करून घेतली आणि मग त्याच्यात चॉकलेट टाकली. झाली आपली स्ट्रॉबेरी चॉकलेट. You want
आता ते काय म्हणतात माहिती आहे, की जर ती चॉक कॅडबरी मेल्ट करून घेतलेली आहे मग ती काय करायची? मग त्याच सांगताय, जी आपण मेल्ट केलेली चॉकलेट असा म्हणजे कॅडबरी, ती त्या ग्लासात पीस टाकून, जे स्ट्रॉबेरी जे आपण कट केलेले पीस असतात ते आतमध्ये टाकून त्यात ता मेल्ट केलेला कॅडबरी ओतूची असा.
melt केलेला.
आणि त्याच्यानंतर थोडा वेळ आम्ही फ्रीजमध्ये ठेवलो, कशा थोडासा घट्ट होसाठी.
थंड थंड पण मस्त वाटते.
तर असे आम्ही स्ट्रॉबेरी चॉकलेट बनवले, भारी लागतं, एकदा ट्राय करा.
चॉकलेट.
तर मंडळींनो, कोंबडी ना एक कोंबडी क्लेशाक कारण केलंय, क्लेशाक असो. तर मंडळींनो, आता ना अचानक मध्ये प्लॅन झालो, झोपलेलो आहे, अचानक मध्ये प्लॅन झालो की खवणेक जावचा. ते मी बोटिंग केलेले माहिती आहे, बोटिंग खवणे कायाक्स तिकडे, म्हणजे मित्रावाना लागले, म्हटलं आता काय जाऊया. तर त्याच्यासाठी मी आता रेडी झालो आहे. जॅकेट बघा कसं दिसता भारी, प्रतीक स्पोर्ट्सवाल्याकडे भेटता, प्रतीक स्पोर्ट्समध्ये भेटता, सावंतवाडी शॉप असा, नाहीतर व्हिडिओवरती नंबर देत आहे. तर या जॅकेट बघून घ्या कसं भारी दिसतं आता. हे बघा, हवे असात तर नंबरवर कॉल करा आणि मागवा. आता आपण उसरगाव जातलो आणि तिकडनं आपण खवणे कायाक्सला जातलो, खवणे कायाक्स वेंगुर्ल्यात. चांडा चौकडी तमा आता हे सगळे एकदम सेट होऊन इले. हो माका ब माका मी पुढे बसतलोय कारण माका व्हिडिओ व्हिडिओ करूक भेटा होय असा माझा विषय असा.
नाही, तुझ्यासाठी सीट ठेवलेली असावी, तुझ्यासाठी ठेवलेली आहे.
साहेब ओके
पन्नास मीटर वायर आणि सर शॉक लावशत.
का दादा ती कुर्ताली म्हटलं.
येस. तर मंडळींनो, मी हा इलाजानंतर एक गॉगल टाकलोय.
येताना घेतलंय मी परत.
<laughs> तर आम्ही या बघ सोहेल, सोहेल डेड बॉडी, अक्षय आणि अक्षय.
आपल्या आपल्या हॅलो, दोन दोन नावाचे दोन आहेत.
भारी रे, सोहेल सोहेल अक्षय अक्षय,
अक्षय आणि अक्षय, सोहेल आणि सोहेल,
दोन दोन नावाचे दोन आहेत.
कसला भारी. आज तुम्ही मला काहीतरी असं उत्सव बित्सव ठेवू गयो.
दोन अक्षय दोन सोहेल.
दोन सोहेल दोन अक्षय. चला तर आता आपण चाललो खवणेक, तिकडे जाऊन आपण कायाक्स बोटी घेणार आणि साधारण श्रीलंकेपर्यंत जायचो आमचा विचार असा, ते घेऊन भाते मारीत.
शेखावतला भेटाक, शेखावत शेखावतला भेटाक.
हा तर भेटूया आता डायरेक्ट
आपल्या भाईची प्रॉपर्टी पण असा ना श्रीलंकामध्ये.
श्रीलंकेकाच जाऊचो आमका तिकडनं.
हा.
आणि जमल्यास जमल्यास आम्ही खायचं आता स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंड तिकडच्या तिकडे जर शॉर्टकट असला तर तिकडे जातलो, असं प्लॅनिंग असं आमचो.
अंकिता सुधारले.
बघू सांगतोय तुमका. आमका ना मित्रा, आमका खवणे काय पोच पोर पोचपर्यंत ना आमका रात्र होतली, कारण आम्ही आता नाश्ता करूक बसलेले असो.
बरोबर रे. किती वाजता पोचतो आपण? रात्रीच्या बोटी चालवायचे लागतले.
रात्री अकरा वाजता.
अकरा बारा वाजता ते
बॅटरी बॅटरी आणलास ना?
गोव्यात खवण्यात खवण्यात गोव्यात जाऊया.
खवण्यात ना परत श्रीलंके पुढे निघाचा.
हा, तिकडे आमची क्लासिक.
खानसारखे
तिला.
चला.
तर आता आपण खवणे कायाक्सला पोचलो. संध्याकाळ झालेली आहे. अंधारात आम्ही बॅटरी घेऊन इकडे कायाक्स बोटी चालवतलो आणि मँग्रोव्ह सफारी करतलो.
काय होतं राईटला ना
काय सांगितलंय तर खरा सांगितलंय का खोटा सांगितलंय तर माहिती नाही. म्हणजे
मंगरूज. आता गाडी आहे काय लागतली
काय म्हणतात ना माहिती नाही. चल ना सरळ घेऊन.
बघूया किती लिटर मुक्काम.
मस्त ना असले घेऊ गय आणि आपल्या नदीत टाकू गय का कोण रात्रीचे जाऊन चोरून घेऊन जातले. खवणे कायाक्सचे मालक खय गेलो माणूस आमचो?
दुसरं फिरा गेला.
ओके, तर आम्ही परत एकदा इलो.
काय रे,
हा
एकट्याची फास्ट चालता.
एकट्याचीच फास्ट चलतली. ए मी कोणावर बसवतो आधीच सांगा.
मी आणि तू नाही, मी आणि अक्षो
मी भाई बरोबर बसतोय.
कोणावर?
अँड मी. सोहेल खान दमतलो रे नंतर मग.
चला असंच तुम्ही दोघे.
सोहेल खान दमतलो ए, सोहेल खान नवीन तो दमतलो.
ओके तुम्ही बसा. नाही नाही ए अक्षय अक्षय ए अक्षय अक्षय सोहेल सोहेल मी एकटो घेतोय, मी एकटो घेतोय.
मी ड्रायव्हर, गाडी चालवणार होय. आपण पाठी आरामात बसायचा.
तर मंडळींनो कधी खवणे इलात तर खवणे कायाक्सला नक्की भेट द्यावा, कारण इकडे सेफ्टीचो सगळ्या गोष्टीचा विचार केला जाता. तर सेफ्टीसाठी जॅकेटा दिली जातात. तर जॅकेटा घालून तिकडे मगजमारी करतात तिकडे. आणि त्यानंतर मँग्रोव्ज ना ते मँग्रोव्हची पूर्ण माहिती दिली जाता.
हो मँग्रोव्ह.
त्यामुळे तुम्ही नक्की एकदा इकडे येवा. आम्ही माझी दुसरी टाइम असा आणि ह्यानी अचानक ठरवल्याने म्हणून मग म्हटलं चला जाऊया, कारण आज माहिती माका देऊची अशी वाटतं. नाही पण माका माहिती नाही, मी फक्त माझी व्हिडिओ बघा तुम्ही आणि ऐका. आपण एक
नेतच तसं परत पार्टी आणि एवढीच मेहरबानी.
सगळ्यांनी बॅटरी सगळ्यांनी बॅटरी घेतलास ना, फोटो काढून झाल्यानंतर बॅटरी घेऊनच जावं लागतं आतमध्ये. चला चला ए चला चला, फोटो नाही काढणार तुम्ही जावा.
हा हा भाई,
फोटो बिटो ना, फोटो बिटो आहे बंदी आहे.
यो यो डबल सीट काय चाललो
मी पुढे बसतलो, पाठी कोणतरी पोरगो चालवणार बघा.
हा ओके,
तुझ्या बरोबर बसलं तर मी व्हिडिओ जवळ जवळ दिसतले, लांब नाही शकत जरा.
स्पीड बोर्ड होई आपल्या.
ते ती स्पीड नाही. चल चल चला.
हा हो, एक
इकडे ब- कसा बसायचा त्याची सुद्धा माहिती दिली जाते, त्याच्यामुळे कसा बसायचा नाही हा.
पलटी कर गोट. बाबा यार का कर.
आता त्यासाठी गोलटाव.
थांब बाबा, हा ओके बस पहिला नको अच्छा ये तू.
ए ए, थांब ना, ए मी येते मी येते.
नको नको, तू पुढे बस. नको नको नको, तू जातलंय नको.
ए मी जाते, थांब थांब. चलो गाईज, आता अं, मी आणि सोहेल बसलो. त्यानंतर बाकीचे कोण कोण खय खय बसलेत ते माहिती नाही, पण अं, चालू आहे त्यांचा पण. चल मार पटापट, फास्ट फास्ट.
हलता कसा रे एवढा?
हा हलतलाच.
हलता कसा एवढा काय? हं?
इले का बसले का ते?
ते बसतले.
आता काय डायरेक्ट श्रीलंके?
श्रीलंके डायरेक्ट नाही, मुर्गन भाई काय, मुर्गन भाई के जा रहे हैं हम चेन्नई.
हा ए माका असाच बसायचा. ए गाव, ए फास्ट जरा, ए फास्ट मार जरा. अरे उगाच मी बे- अं, ताकद बिकत तुझी बघले आणि मी तुझ्यावर बसलोय.
काका उभ्यान चाललो होती मग
<laughs> उभं राहू मग.
उभ्यान चाललो होती या.
पाणी मला लय कमी झाला.
पहिलं राहुल होता.
खय कोण येतात ते? खय ते मिक्स झाले. हा काय मार. हा हे बघा.
व्हायला दाखव तू वाटतं पाठी बसा होत.
हो हे बघ. ए खय ए, ए, ए बाबा ए पाठी घे पाठी घे. अरे उलटा फिरव. अरे झाडीत घातल्या. अरे आतमध्ये आहे, आज फिरूया ना.
अरे काय फिरतो नाही.
अरे हे फिरव फिरव, गोल फिरव. थांब थांब माका तडे तडे गेल्या गेल्या हे, गेले गेले गे- ए, ए. काला अरे
हो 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 हे म्हणतात होय ना बाहेर काढायचं.
ए थांब, हडे काय आपटतात.
थांब तू नाही टाकल, आम्ही नाही आता का बघतोय.
हा
थांब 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 थांब, मी काढतोय बाहेर, मी काढतोय मी काढतोय.
हा
मुरुगन भाई है ना इधर. चल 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 चल. ओहो ही हो.
आता मी मैंने अभी
हम आके फंस चुके हैं अमेज़न के जंगल में.
हा
अरे अडकली गाडी, टर्नला फसली गाडी.
भाई आपण ड्रायव्हर घेऊन गेलेलो हा. भाई झोपलोय तरी पण मी किनाऱ्यात जातलोय बघ.
अरे अरे आता
हे मेलो रे पाचसो. ह्यो भाई आता माका झाडीत घालतो लो. ए, ए, ए.
काढतोय रे जरा, मैं इधर तक लेके आया ना तेरे को, तो उधर से भी निकालेंगे.
अंदर हे बघ, मी झोपलोय तरी पण किनाऱ्यात जातलोय.
हा मी सुद्धा झोपलोय तरी जातले.
सायलेंटली काढू बाहेर. आम्ही घाई मारतो म्हणून ते.
इकडे ना आता थोडस पाणी कमी झाला. ते खय ए खय खय तिकडे खय. इकडना इकडना श्रीलंका इकडना. ए तिकडे तिकडे तिकडे. Come to Konkan.
हा नाही का त्याकाच शोधतो होय का? इकडनं आम्ही आता श्रीलंकेत जातलो. मार बस मार, आगे है पुष्पा, आगे है.
पुष्पा आगे.
मार फास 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 फास. हात गेलो गेला जाळी जाळी.
गाडी ऍक्सिडेंट. आता मी ड्रायव्हर, मी आता परफेक्ट ड्रायव्हर झालोय.
ए सोहेल सोहेल, आपल्या त्यांका ओव्हरटेक करूचा लागतला, नाहीतर पूर्ण सगळा चंदनाचा लाकूड जाताला, पास होताला इकडे. लवकर फास्ट मार. हा लवकर लवकर, चंदनाचा लाकूड पुढे.
डॅम बंद करू सांग. अरे डॅम बंद करू सांग, पाणी पैसे दे.
<laughs> लवकर लवकर लवकर, तिकडनं दिवा तकडनं एक एक टंपर इलो तिकडनं. सगळे बैलगाड्या बनवल्या नाहीत वाटतं. हे बघा हे बघा काही गोंधावतात ते बघा.
अरे
ए आमका तुम्ही तीन वेळा अडकवला ना असे.
ठोका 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 आमका
ए गेलो काकेत.
थांब, ती मारू नको, मी मारतोय.
फिरवलं रे, आमका फिरवलं.
सेमल एक तर आमका आधी बोट फिरणार नाही.
परत तुम्ही फिरवलं.
ओके आता माझा माझा तोंड फिरव. अगडे तगडे खय घेत
ने खावने का कर दिया.
आमका तडे फिरव तडे फिरव.
ते ते पुढे जा मरे, ते चल पुढे घे.
तिकडचं मार, तिकडं तिकडचं मार, तिकडचं मार, तिकडचंच मार, तिकडचंच मार,
थांब ए वायता ए सोन्या.
तिकडचं मारायचा.
चला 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 लवकर या, संध्याकाळ झाली नाही तर बॅटरी चालू करूच्या लागतले.
आपण पण आपटला होता तो.
हे बघ जा जा खडकात जा.
नाही अंधार नाही बघा आपल्याला जमतंय काय.
हो हो तुम्ही खडकात अडकलात.
माका ड्रायव्हर करून आणलं.
चला मस्त आता वातावरण झाला.
असं ऑलटाक मारलंय बघ.
वाईट इलय वाईट माझ्या हातात मोबाईल म्हणून.
चल भाई.
मंडळीनो प्लॅन मध्ये थोडंसं चेंज होता,
मिठागर हा
सगळा कॅन्सल होऊन आम्ही भिजलो.
हा
म्हणजे आमची ढुंगणं असत ना ती भिजलेली असत, तर त्याच्यामुळे तिकडे अंकितात जाणार
ओके ठीक आहे मिठागर. हा चला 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 ठीक आहे.
अंकितात जाणार आमका थोडासा आता ह्या होता, जरा त्रास होता आता पाठीमागे.
हा
पॉसिबल नाही.
त्याच्यामुळे आम्ही दुसरीकडे काहीतरी लाईट लाईट खातलो आणि घरात जातलो असो प्लॅन आमचो आता ठरलेलो असा.
हा रेडी.
तर काहीतरी आपण कपड्याच्या दुकानात चड्डे बघूया.
ठीक आहे ओके चला. हा पहिला मी आता म- मिठागराचो रस्तो धरता तिथून.
होय की नाही?
ओके ओके चला.
चड्डी माका माका खाच खाता
हे मॉडर्नची शाखा नाही इकडे खय.
नाही नाही, मॉडर्नची शाखा
चड्डी आमका फ्री गावाक.
ए मिठागरचो रस्तो धर.
भिजाक झाला, पण आतमध्ये ना पाणी येता ना त्याच्यामुळे ना भिजाक झाला पाटसून पुरा.
ए अनापा
आणि आता ना
मॉडर्न धंदो आधी धंदो करून येऊ का आता कणकवलीत.
वेगळा आता
ए ए
तुका मी सांगितलेलं हाफ पॅन्ट घे.
मिठागरचो रस्तो धरूया तो रस्तो धरलो मिठागरचा रस्तो संपलो काय लेफ्ट मारायचो, लेफ्टा गेलं की परत राईट मारायचो की ब्रिजर गेलं, ब्रिजात पलीकडे गेलं
आणि दूध सागरला जाऊया.
परत राईट मारलंस की डायरेक्ट हॉटेलात गेलं.
की पहिले दोन चार हॉटेला सोडून पंप गावतलो, पंपाच्या अपोजिट साईडला टॅपल्यावर हॉटेला थंय जावा, एकदम भारी हॉटेल.
चल उतरा उतरा उतरा, इलो पोचलो, चला.
पोचला, पोचला हॉटेल.